मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरील खालापूर टोलनाक्याजवळ वाहनचालकांवर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा खालापूर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या गुन्ह्यातील 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून 2 आरोपी फरार आहेत. अटक आरोपींकडून 15,000 रुपये हस्तगत करण्यात आले आहेत. या धाडसी कारवाईने महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमध्ये निर्माण झालेल्या भीतीचे वातावरण कमी झाले आहे. 29 सप्टेंबरच्या पहाटे 4:30च्या सुमारास फिर्यादी दिनेश भुदाराम गोदारा आणि त्याचा मित्र सुरेंद्र जांगू हे मुंबईकडे जात असतानाच खालापूर टोलनाक्याजवळील शौचालयाजवळ थांबले. त्याचवेळी झाडीत दबा धरून बसलेल्या 5 चोरट्यांनी त्यांना जबरदस्तीने ओढत नेऊन मारहाण केली. कोयत्याचा धाक दाखवून त्यांनी दोघांकडून एकूण 36,500 रुपये रोख आणि ओळखपत्रे जबरदस्तीने हिसकावून घेतली आणि अंधारात पसार झाले. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप यांनी रात्री गस्तीदरम्यान घटनास्थळी धाव घेतली. IRB delta फोर्सचे प्रवीण सावंत आणि राजेश शिंदे यांच्या मदतीने हायवेलगत झाडीत संशयास्पद हालचाली दिसताच पोलिसांनी पायपीट करीत सापळा रचला. थोड्याच वेळात चोरट्यांचा गट शेतातून पळताना दिसला. तेव्हा पोलिसांनी अत्यंत शिताफीने पाठलाग करून अनिल अशोक पवार वय वर्ष 25 राहणार शिरवलीवाडी याला पकडले आणि त्याने चौकशीत त्याच्या साथीदारांचे देखील नावे उघड केली. अनिल पवारच्या या कबुलीनंतर किशोर विठ्ठल पवार वय वर्ष 23 आणि गुरुनाथ उर्फ किशोर अशोक पवार वय वर्ष 18 या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. सर्व आरोपी हे खालापूर तालुक्यातीलच असल्याचे निष्पन्न झाले आहे. उर्वरित दोघे आरोपी फरार असून त्यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. अटक आरोपींना न्यायालयाने 8 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली असून त्यांच्या चौकशीत आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळी तपासादरम्यान आरोपींकडून लुटलेल्या पैशांपैकी 15,000 रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. आरोपींचा पूर्वीचा गुन्हेगारी इतिहासही उघड झाला असून त्यांनी यापूर्वी अनेक चोरी दरोड्याचे गुन्हे केल्याचे नोंदीत आढळले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल आणि पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी कार्यवाही पथकात पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, पोलीस शिपाई अर्जुन मोरे, शिवाजी लोरे, चालक संदेश कावजी, होमगार्ड गायकवाड यांचा देखील समावेश होता. वाहन चालकांनी प्रवास करीत असताना एक्सप्रेस हायवेवर केवळ अधिकृत ठिकाणीच वाहन थांबवावे, झाडीझुडपाजवळ किंवा अंधाऱ्या ठिकाणी थांबू नये. संशयास्पद व्यक्ती दिसल्यास 112 या क्रमांकावर किंवा खालापूर पोलीस ठाणे 021 92 275 033 येथे संपर्क साधावा असे आवाहन खालापूर पोलिसांनी केले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.